उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
झेंडा मराठीचा यूट्यूब वाहिनीवर मी Prasad Mokashi आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, गेल्या वेळेला आपण एरियल फोटोग्राफी करणाऱ्या मनोज मुसळेंची मुलाखत ऐकत होतो. मनोज मुसळेंचं वैशिष्ट्य असं की त्यांनी दोन पिढ्या वेगवेगळे छंद जोपासले. अर्थात मनोज मुसळेंनी छंद जोपासताना त्यालाच आपलं व्यवसायाचं स्वरूप दिलं आणि त्या व्यवसायातून संपूर्ण जगामध्ये एरियल फोटोग्राफीमध्ये आपलं आणि आपल्याबरोबर आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. या सगळ्या प्रवासामध्ये त्यांना मराठी भाषेचा कधीही अडसर जाणवला नाही, किंबहुना मराठी भाषेतून त्यांनी अधिक चांगल्या प्रकारे आपला व्यवसाय जपला, जोपासला आणि वाढवला. मनोज मुसळेंची पहिल्या भागातली मुलाखत आपण सर्वांनी ऐकलीच असेल, ती तुम्हाला आवडली असणार. पुढे काय, पुढचा भाग यावेळेला आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. आणि हे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले यावरची तुमची प्रतिक्रिया द्यायला मात्र विसरू नका. ऐकूया मनोज मुसळे यांची केलेली ही बातचीत. धन्यवाद. तुमच्या फोटोग्राफीमधनं अनेकदा सामाजिक संदेश सांगले जातात, हे सगळ्यांचं म्हणणं आहे आणि तुम्हालाही त्याची आवड आहे. आत्तापर्यंत असे किती तुम्ही असं हे केलेले आहेत की त्याच्यातनं म्हणजे खरोखर चांगले संदेश लोकांना.
सेव्ह वॉटर म्हणून पण अजून एक मी केला की बारकी मुंगी जी म्हणतो आपण, ती मोठी लाल जी म्हणतो तशी आहे आणि पानावरती ड्रॉपलेट आहे आणि ती तशी लोंबकळते.
हं. बरं.
तो पण मी सेव्ह वॉटर म्हणून टाकला होता की अवॉर्ड मिळेल नाही मिळेल ही नंतरची गोष्ट आहे, पण एक जसं म्हणतो की एक फोटोग्राफ हजार फोटोंचं माहिती सांगू शकतो, इन्स्टेड ऑफ थाउजंड वर्ड्स किंवा वन फोटोग्राफ will speak, एक फोटोग्राफ होता.
बरं. हं, हं. हजार शब्दांच्या लेखापेक्षा एक फोटो बोलका असतो.
तर मग मग त्याच्यातून आपण मॅक्झिमम काय करू शकतो, मग मॅक्झिमम संदेश देण्या एवढं काय आपण मोठे होत अशातलाही भाग नाहीये.
अगदी बरोबर.
पण ॲज ए आर्टिस्ट कुठेतरी आपल्या जसं म्हणतो की प्रत्येकात एक आर्टिस्ट दडलेला आहे, कलाकार जे म्हणतो आपण प्रत्येक जणात आहे.
बरोबर.
छायाचित्रकार हा शब्दातच चित्रकार आहे.
बरोबर.
फक्त व्यक्त तुम्ही कसं व्हायचं की प्रत्येक जण लग्न कार्यातच फोटोग्राफी करायला अशातला भाग नाहीये.
अगदी खरं आहे.
कोण प्रेस फोटोग्राफीमध्ये आता फील्ड एवढी झाली की आता मुलं पण तेवढी ॲडव्हान्स झालेत, आता ज्याच्या हातात मोबाईल तो फोटोग्राफर.
हं, हं. अगदी बरोबर.
त्यामुळे भरपूर प्रमाणात चांगलं झालेलं आहे, नाही अशातलं नाही. आणि अलर्ट भरपूर आता पाच सात वर्षाची छोटी मुलं बघतो लग्नात अतिशय सुंदर प्रकारे कॅप्चर करतात, तेवढंच मन लावून करतात.
अगदी बरोबर.
आम्ही आता पॅरेंट्स मध्यंतरी मी मी क्लास ठाणा कॉलेजला शिकवायचो, ज्ञानसाधनाला शिकवायचो, पण काही मुलं आता मी पर्सनल क्लास घ्यायचो तेव्हा पण ती एक बाई आली नाही याला फोटोग्राफी शिकवा.
हं.
जेव्हा मी त्याला विचारलं, म्हटलं तुला इंटरेस्ट आहे का, कारण तो अळमटळम भरपूर करायचा की त्याचा बाकीच्या मित्रांना डिस्टर्ब कर. आई म्हणाली म्हणून मी आलोय.
हो.
बोलवलं, म्हणलं एक काम कर, याला घेऊन जा, ही तुमची फी. ओ म्हटलं त्याला इंटरेस्टच नाहीये, म्हटलं तुम्ही कशाला उगीच त्याला इकडे पाठवता, म्हटलं तो बाकीच्या मित्रांना डिस्टर्ब करतोय, त्याला काहीच इंटरेस्ट नाहीये.
हं.
आणि आता गुगलमुळे कसं झालं की बऱ्याच जणांना झालं की नाही फोटोग्राफी फोटोग्राफी लॉकडाऊनमध्ये स्पेशली जास्त झालं.
अगदी बरोबर.
रादर मी सुद्धा तेव्हा स्केचिंग माझं भरपूर केलं,
नाही, आता तुम्ही स्केचिंगचं म्हणताय म्हणून एक प्र- प्रश्न मनात येतोय. थोडंसं आपण मागे जाऊ, की तुम्ही म्हणालात की छायाचित्रकामध्ये चित्रकारामध्ये चित्रकार दडलेला आहे. स्केचिंग तुम्ही केलेलं आहे. तुम्हाला शाळेत असताना चित्रकला हा विषय सगळ्यात जास्त आवडायचा.
सगळ्यात जास्त आवडायचं.
काय त्याची अ, म्हणजे
अजूनही पितळे सर म्हणून माझे जे शहापूरचे की शाळा सोडून सत्याहत्तरची बॅच अजूनही माझ्या टचमध्ये आहेत, अजूनही माझ्या घरी येतात जातात, कारण मी अजूनही त्यांना फोटोग्राफ्स पाठवत असतो.
क्या बात है! बरं.
की म्हटलं जे काही आहे ते सर तुमच्यामुळे आहे.
हं, हं.
शाळेत जो बेस आपण म्हणतो की माझा आकार आर्ट्स म्हणून मी माझं स्टुडिओचं नाव सुद्धा पहिलं देत होतं, म्हणजे मी माझं लोगो पण तसं बनवलेलं जे पूर्वी टॉईज होतं की अल्फाबेटिकल ए डिफरंट फॉन्ट्समधले मी केले होते आणि त्याला कलर्स पण वेगवेगळे होते, मग ते आकार टॉईज होतं.
हं. आकार. हं. बरं. हं, हं.
कारण मी लोगो वगैरे बनवायचं म्हणून माझ्या ते डोक्यात होतो की आकार नाही तर आकृती.
हं.
मग डिपेंड तर ते ॲक्सिडेंटली मी ते टॉईज लायब्ररीमध्ये म्हणून ते टॉईजला पडलो.
हां.
पण मग स्टुडिओला तेच कंटिन्यू झालं की आकार. तर ते माझ्या डोक्यात होतं की डिझायनिंग वगैरे मी करतो, लोगो बनवतो, म्हणून ते आकार डोक्यात होतं, म्हणून ते डेव्हलप झालं. मग सरांना म्हटलं, सर ह्या आकारच्या मागे तुम्ही घडवणारे आहात.
बरोबर.
तर मी माझं ग्रीटिंग पण असं केलं की जे मडकी बनवतात ते मी स्लो शटर स्पीडला शूट केलं होतं. आणि त्याला वर्षाच्या माझा पूर्वी लोगो होता, जी लेन्स आपली पुढनं आहे त्याच्या फक्त वर जे डायगोनल कंपनीचं डिटेल्स येतात त्याच्यावर मी माझा आकार आर्ट्स मनोज मुसळे फोन नंबर, तेच माझं ग्रीटिंग करून मी टाकलं होतं.
हं. हां. बरं. म्हणजे खऱ्या अर्थाने
की जो ॲक्च्युली आकार मडक्याला जो आकार देतो तोच स्लो शटर स्पीडला होता, त्यामुळे ब्लर होतं कम्प्लीट आणि मेन त्याचे बोटं शार्प आहेत आणि बाकी सगळं स्लो शटर स्पीडला होतं, ते मी ठेवलं होतं आकार.
बरं. हं.
त्यामुळे ते ग्रीटिंग सुद्धा भरपूर लोकांच्या डोक्यात बसलं.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुमच्या आत्ताच्या जीवनाला गुरुजींनी आकार दिला.
आकार दिला, प्रश्न नाही. शाळेला मी अजूनही सरांना कायम म्हणतो, अजून आमचे एक दुसरे सर होते ते एक्सपायर झाले, की सर जे काय ते तुमच्यामुळे आहे. शाळेने भरपूर केलं की थोडीशी दिशा जे म्हणतो आपण ते दिली की ड्रॉइंग डेव्हलप झालं.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. पण मग ड्रॉइंग ज्यावेळेस डेव्हलप होत होतं किंवा तुम्ही ड्रॉइंग पूर्ण हे करत होतात, त्यावेळेस म्हणजे घरच्यांनी विरोध केला किंवा वडिलांनी नको सांगितलं म्हणून तुम्ही जे जेला गेला नाही. पण त्याच्यामुळे तुम्ही फोटोग्राफीकडे वळलात?
हो, आयदर जे जेला मी कमर्शियललाच गेलो असतो, म्हणजे नो डाऊट तिथेही फोटोग्राफी झालंच असतं, पण मुळात जे होतं की कारण बाबांकडे होतं हे मेन खरं त्यांच्याकडनं आलं की आमच्याकडे नेमप्लेट सुद्धा बाबांनी अप्रतिम बनवली होती.
बरं. हां. हं, हं. हं, हं.
आज दलालांचं सुद्धा आमच्याकडे ओरिजिनल आहे, कारण जयवंत दळवी बाबांचे खास मित्र, म्हणजे जयवंत दळवींनी बाबांना दिलं होतं.
हं, हं. बरं. हं.
त्यामुळे जे काय ते बाबांमुळे पण आमच्याकडे आलंय की आर्ट कुठेतरी आहे म्हणून ते फोटोग्राफीत इकडे नाही तिथे. कारण मग म्हटलं की मेकॅनिकल ड्राफ्ट्समनचा मला आयसोमॅट्रिक व्ह्यूमुळे टेबल टॉप प्रॉडक्ट फोटोग्राफीला फायदा झाला, ड्रॉइंगच्यामुळे फोटोग्राफीला फायदा झाला.
बरोबर. हं, हं.
की पहिल्यांदाच मी एका खालती आमचा मित्र होता त्याच्या कॅमेरा घेऊन मी आयसोलेटिव्हवर फोटोग्राफ काढला आणि त्या मुलांनी क्रिकेट खेळतानाचाच पिक्चर लगेच तो एवढा मोठा करून घेतला आणि मला एक मोठा करून दे.
अरे वाह!
मला पण आई म्हणली, अरे मूर्खा, त्यांचा कॅमेरा वगैरे घेऊ नको, हातातनं पडला तर आपल्याला भरून द्यायची आपल्याकडे ताकद नाही आहे, उगीच कुठल्या काय यांना हात लावू नकोस.
हं, हं.
माझ्या डोक्यात त्याच्याला मी पहिला फोटो काढला आणि त्यांनी डेव्हलप करून मोठा केला. म्हणलं आपल्याला फोटो व्हायचा. आणि तेव्हा ते एक अट्रॅक्शन होतं की फोटो फोटो असं बघायला फार मिळत नव्हते की नाही फोटो मग फोटोग्राफरच व्हायचे.
अगदी बरोबर. तुमच्याकडे म्हणजे तुमच्या घरात कलेचा वारसा आहे असं म्हणतात. म्हणजे वडील लेखक, तुम्ही फोटोग्राफर, तुमच्या सौभाग्यवती क कलेशी संबंधित, मुलगी कलेशी संबंधित.
हो, मिसेस
हे सगळं करत असताना घराची तुम्ही जी काही अ, मस्त गॅलरी आपण म्हणणार नाही, पण घराची जी सजावट केलेली आहे, ती एक वेगळ्या प्रकारे केलेली आहे. ही करताना तुमच्या नजरेत नेमकं काय होतं? फोटोग्राफीला प्राधान्य द्यायचं, कलेक्शनला प्राधान्य द्यायचं, की आपल्या कलात्मक दृष्टीला पण प्राधान्य द्यायचं?
मेन कलात्मक दृष्टीला होतं की कारण घरही पहिल्यांदाच मला सांगितलं होतं की हा एवढा कॉर्नर दिलाय तेवढाच काय तो तुमचा स्टुडिओ बाबा.
हां. बरं.
सगळीकडे काही लावत जाऊ नका, कारण स्टुडिओमध्ये मग माझ्या ट्रॉफ्या भरपूर होत्या.
बरोबर.
पण दुर्दैवाने ते आता अचानकपणे आमचं ते पाडलं गेलं माझं ऑफिस, काही ट्रॉफी तिथे गेल्या.
हं, हं.
मग मला आता जुने कॅमेरे अजून मी गुंडाळून ठेवले आहेत, अजून माझ्याकडे परफ्यूम बॉटल्स पण मी गुंडाळून ठेवले आहेत.
बरं.
शेवटी आता कुठेतरी ब्रेक लावला किंवा म्हणतो की अजून जागा मोठी पाहिजे, की अजून असं डोक्यात आहे कुठेतरी नाशिक बिशिकला मोठा बंगला घेऊन निवांत रिटायरमेंट लाईफ एन्जॉय करावी, <laughs> तर तिथे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतील, नाही तर शक्य नाहीये.
हं, हं. पण अ, हे सगळं करत असताना ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे फोटोग्राफीच्या क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये आणि छंद म्हणून कलेक्शन करणाऱ्यांच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्यांना काय सांगावंसं वाटतं?
छंद तर कुठला ना कुठला तरी माणसाला हवाच. ॲक्च्युली कसं आहे की प्रत्येक माणसात काही ना काहीतरी दडलंय. मग आता सध्या जसं मी म्हणतो की लॉकडाऊनमुळे कराओकेचं फॅड भरपूर आलं, बऱ्याच जणांना कळलं की लॉकडाऊननी जास्तीत जास्त छंद शिकवले मी तर म्हणेन.
हं, हं. हं.
तेव्हा मी आणि माझ्या मिसेसने पण आम्ही भरपूर वर्कशॉप केली. आम्ही फोटोग्राफरसाठी बरेच वर्कशॉप अरेंज केले. मग तिने हस्तव्यवसाय म्हणा हे ते, कारण ती शाळेत ड्रॉइंग टीचर असल्यामुळे आम्ही दोघांनी घेतले.
हं.
काही सोशल कामं होती, आमचे सोशल मित्र होते, त्यांनी कॉर्पोरेशनच्याच बाजूलाच राहतात राजेश मोरे म्हणून, त्यांनी ऑर्गनाईज केलं.
हं.
तर म्हटलं आपण करत जाऊया.
हं.
एक लोक घरात बसले होते, मुलं पण कंटाळली होती सगळी की काय करायचं बाबा, मग हस्तकला हे ते करत करत बाबा मुलांना काहीतरी टाइमपास हवा, अशा दृष्टीने मग ते चालू झालं की कुठे ना कुठेतरी माणसाला हवं की स्वतःचं सेल्फ सॅटिस्फॅक्शन.
अगदी. खरं आहे. हं.
सोमवार ते शुक्रवार, भले तो स्टुडंट असू दे किंवा ॲज ए कुठेतरी गव्हर्नमेंट जॉब करत असू दे, Saturday Sunday at least a mental satisfaction की आज म्हणतो मी फोटोग्राफर म्हणून मी म्हटलं की फोटो जिथपर्यंत माझं समाधान होत नाही नाही की ते अप टू the मार्कच झालं पाहिजे.
तोपर्यंत नाही.
म्हणून मी ते दोरीवर लटकून जे फोटोग्राफ काढले ते बारा पंधरा वर्ष डोक्यात होतं की मला टॉप व्ह्यू पाहिजे.
हं.
तो बारा पंधरा वर्षांनी तो डान्सचा मला एकदा मिळाला, त्याला इंटरनॅशनल प्राईज लागलं.
हं. हं.
मग दहीहंडीचं पिक्चर आहे की जी जवळजवळ जोगेश्वरीकडनं तीन एकशे फोटोग्राफ हंडी फोडायला येतात गोविंदा, ते सगळे असे शपथ घेतात, ओथ म्हणूनच माझं टायटल होतं. आणि एकच त्याच्यात सेंटरला तो वर बघतो, तो मी गोल्डन पॉईंटवर शूट केला.
हं.
सेंटरला जनरली शूट करत नाही, त्याचं गोल्डन पॉईंट फोटोग्राफीचं जे म्हणतात की ऑफ सेंटर असायला पाहिजे, तो मी तसं शूट करून टाकलं की ते पिक्चर माझं इंटरनॅशनलला पण गोल्डला लागलं.
हं. बरं.
मग मी ते टाकलं की बिहाइंड the gold medal असं म्हणून मी माझे लटकतानाचे फोटो टाकले की गेले चार वर्ष मी या पिक्चरला प्राईज घेण्यासाठी पेक्षा हा जो टॉप व्ह्यू हवा आहे तो ड्रोन बिन तेव्हा नव्हतंच, की तेव्हापासून पिक्चर डोक्यात आहे जेव्हा निगेटिव्ह होती की मला हे टॉप व्ह्यू हवा आहे.
हं. बरं. अगदी. हं.
मग तो शक्य नव्हता. मग दोन बिल्डिंग, मग ती दहीहंडी इकडे असायची, दोन बिल्डिंग इकडे असायची, अरे टॉप व्ह्यू जमत नाहीये.
हं.
मग कारण दरवर्षी हंडी एकदाच, एकदा रोप लावला की पुन्हा तो तोडून खालना इथे करणं शक्य नाही.
अगदी बरोबर.
आणि ठाण्यात म्हणजे हजारो लाखोनी पब्लिक, त्यात व्हॅनिटी व्हॅन पासून माझ्या इकडे चारी बाजूनी रस्ते ब्लॉक असायचे.
बरोबर. हं, हं.
मग आम्ही लटकत जायचो, म्हणजे लिटरली माझ्याकडे सगळे कॅमेरे लागले होते तेव्हा.
बघा छायाचित्रकार काय काय करतायत, असं करून धाड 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 जे सगळे कॅमेरे लागले.
हं. हं.
कारण कॉर्पोरेटर पासून सगळे आपले ओळखीचेच म्हणल्यावर, अरे मनोज जरा हळू सांभाळून कुठेतरी चढतोयस, काय करून पडून पडणार बिडणार नाही त्याची काळजी घे.
बरोबर.
त्यामुळे ते की कुठेतरी ते ॲडव्हेंचरपेक्षा कसं होतं की तो अँगल महत्वाचा होता.
अगदी बरोबर.
कारण आता ड्रोन आलंय किंवा डिजिटल फोटोग्राफ आल्यामुळे सेकंदाला सहा फोटोग्राफ वगैरे, ती त्याच्यातली मजाच गेली. जी निगेटिव्हची जी मजा होती की तेव्हा रेमंडचा डायरेक्टर जरी मला शूट करायचं तरी मी सिंगल फोटोमध्ये मला कॉन्फिडन्स होता, याने डोळे नाही मिटले.
हां. बरोबर.
पण आता तेच शंभर फोटोंमध्ये आम्ही अख्खं लग्न करायचो.
हां.
आता हजार हजार फोटोग्राफ काढले तरी वाटतं यार अहो तो हा राहिला, तो आलाच नाहीये. अजूनही होतं की ते डिजिटल आलं, पण ती जी मजा होती, जे सॅटिस्फॅक्शन होतं,
अगदी बरोबर. म्हणजे आत्ताच्या आत्ताच्या फोटोग्राफर्सचं हे दुःख असं म्हणायला हरकत नाही.
हो, की त्यांना जर सांगितलं शंभर फोटो तुम्ही लग्न बसवा, हे बसवूच शकणार नाही. मी म्हणतो ना हजार फोटो बसवले तरी पुष्कळ आहे.
अगदी बरोबर.
कारण बरेचसे कसं झालेत की अर्धवट शिकलेत गुगलमुळे वगैरे, ते मल्टिपलवर मोड वाटतात. आता मागे मी त्याला बोलतोय हळकुंड बांधताय टर, म्हटलं इथे सहा ते आठ फ्रेम, म्हटलं प्रत्येक फ्रेमची कॉस्ट आहे लक्षात घे, ईच फ्रेम काउंट्स.
बरोबर.
यात काही हलणार आहे का, डोळे मिटणार आहे असं काही आहे का? तो बांधतोय ते सुद्धा ऍक्शन करतोय,
अगदी बरोबर.
फर फर झालं, तीन तीन हजार काढतायत, मग त्याच्यातनं एक एक बिक एक काहीतरी काढून द्यायचं. तर म्हटले तुम्हाला सवयच घाणेरडी लागली.
हं, हं.
एका लग्नाला तू ते तीन हजार ते चार हजार फोटो क्लिक करतोयस, त्याच्यात पैसे कितीचे मिळतात तुला?
बरोबर. तुम्हाला अ, म्हणजे आता ह्या सगळा जो प्रवास झाला, या प्रवासात असंख्य पुरस्कार मिळाले. असंख्य लोकांनी तुम्हाला नावाजलं खऱ्या अर्थाने. कोणते पुरस्कार खूप मोठे असे तुम्हाला वाटतात आणि कोणती शाबासकी तुम्हाला आपली वाटते?
मोठा पुरस्कार म्हणाला सोनी कंपनीने मुंबई फोटोग्राफर असोसिएशन बोरिवलीचं जे आहे त्यांनी वर्ल्ड फोटोग्राफी डेलाच ठेवलं होतं.
हं. हं.
आठशे हजार साधारण आमचे फोटोग्राफर्स होते तेव्हा. नो डाऊट सगळ्यांनी काही भाग घेतला नव्हता, वेडिंगवरच कॉम्पिटिशन होती. आणि तेव्हा पहिल्यांदाच सोनी कंपनीने तो अल्फा सेव्हन्टी सेवन म्हणून कॅमेरा होता तेव्हा माझ्याकडे, आणि मी ॲक्सिडेंटली एका मित्राच्या मुलाला हॉस्पिटलला ॲडमिट केलं म्हणून गेलो होतो.
हं.
तो बोलला अरे मला थोडा वेळ येशील का, मला हॉस्पिटलला जायचं आहे, असं म्हणून मी हॉस्पिटलला गेलो. त्याने हॉस्पिटलला गेला म्हणून मी ते पिक्चर शूट केलं. तर ते बौद्ध लग्न होतं ज्याच्यात फुलं टाकतात, आणि माझं नशीब होतं की वरनं स्पॉटलाईट होते, त्यामुळे ते फुलं मी स्लो शटर स्पीडला शूट केले.
हं. हं.
पहिलं पॅ पिक्चर त्यांचा मी विथ फ्लॅश मारलं आणि त्याच्यानंतर मल्टिपल फोटो शूट केले, फडकड कडकड कडकड नंतर चालू ठेवलं, कारण ते बराच वेळ फ्लॉवरिंग चालू राहतं.
हं.
तर हा जी हाताची मुवमेंट आहे ती आहे, आणि कम्प्लीट पावसासारखं पाणी आलंय, सगळी फुलं.
हं.
रादर मी तो सुद्धा पुन्हा फोटोग्राफ दोनदा तीनदा ट्राय केला, पण अजूनही मला पुन्हा जमला नाही तो, की तो झाला तेव्हा झाला.
बरोबर.
त्याच दिवशी मी त्या मित्राला म्हटलं मी तुला ओरिजिनल विथ फ्लॅश दिलाय, बाकीच्या डिजिटल इमेज मी ठेवल्या आहेत. कारण नंतर त्याचं ते झाल्यावर तो म्हटला मी येऊ का, अरे म्हटलं आता थोडा वेळाचं मी कंटिन्यू करतो, तू हॉस्पिटलचं बघ.
हं.
त्या दिवशी झालं म्हणलं हा फोटोग्राफ आहे. मग एक वर्षभर मी फोटो ठेवला होता माझ्याकडे.
बरं.
आणि जेव्हा यांची वेडिंग कॉम्पिटिशन आली मी टाकला, आणि जेव्हा त्यांची प्राईस उलटं उलटं सुरुवात झाली, थर्ड प्राईज बघितलं तर कॅथलिक वेडिंगचा एक होतं, सेकंड प्राईज बघितला तो क्युरिओसिटीने असे ते किस करतायत दोघं आणि ती वाकून मुलं बघतायत असं होतं.
बघताय.
म्हणलं यार ह्याच्यात शटर स्पीड वगैरे कोण काय खेळलंच नाही आहे, चला अपना पिक्चर इसके ऊपर रहेगा.
हं.
आणि त्यांनी अक्षरशः असं जम्बलिंग ठेवलं. First digit was eight, third one is seven, can you guess which one is the middle one?
हं. हं.
Me direct उभा राहिलो, it should be one.
हं.
Me direct उभा राहिलो तो येस you R right. जे सगळ्या मित्रांनी बोंबाबोंब केली की चार म्हणे कॅमेरा मिळाला तुला, फास्ट पहिलं प्राईज लागलं.
हां. वाह!
मग एक लाख रुपयाचा कॅमेरा होता, पस्तीस हजाराची त्यांची फ्लॅश होती आणि गिरीश मिस्त्री म्हणून जे होते त्यांचं एक वर्कशॉप होतं.
अच्छा.
असं एक लाख अडुसष्ट हजार त्याचे मिळाले. त्याच्यानंतर माहीम नेचर पार्कनी पहिल्यांदाच कॉम्पिटिशन अरेंज केली होती की ऑन the spot, की आता बऱ्याच जणांना अजून माहिती नाही की ज्याला स्टोरी बोर्ड म्हणतात, की चार ते पाच इमेजेसची स्टोरी व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणि एक दिवस देतात की बाबा सकाळी दहाला तुम्हाला सब्जेक्ट दिलेत, त्याच्यानंतर जायचं without editing you want to submit the images within twenty four hours.
हं.
त्यांनी दिलं होतं पाणी, water water everywhere but not to drink a single drop, काहीतरी असा एक सब्जेक्ट होता. आणि एक सब्जेक्ट होता ग्रे वर्सेस ग्रीन.
हं.
म्हणजे आता की ग्रे बिल्डिंग वाढत चालले तर ग्रीनरी कमी होत चालले. आणि माझ्याकडच्या डोक्यात होतं की मी पूर्वी क्रॅक गेलेली, जसं तुम्ही सोशल म्हणता तर ते एक इमेज माझ्या डोक्यात होती. पूर्वी क्रॅक गेलेली मी जमीन पूर्ण शूट केली होती आणि माझ्याकडे तो हवेत नळ यायचा एक ते पिक्चर होतं, तो सेट विकायला.
हं. हां.
तर मी नळाची फक्त शॅडो घेतली आणि ती शॅडो मी पर्स्पेक्टिव्ह टाकली होती आणि त्याचा सिंगल ड्रॉप की पूर्ण क्रॅक गेलेली जमीन.
हं.
तर तेव्हा ती छोटी मडकी येतात, म्हणजे जी सिप काय म्हणतात ती चार हां छोटी भांडी येतात ना जी, त्याचं मला फोडून ते मडकं फोडून तिथे टाकायचं होतं ॲक्च्युली, पण समहाऊ ते काय मला मिळालं नाही.
बुडकुली. हां.
तर मी नुसतीच नळाची शॅडो टाकली आणि नळाच्या त्या शॅडोतनं थेंब पडतोय असं मी ॲक्च्युअली नळ घेतला, मग त्याची पूर्ण शॅडो अशी लांब लचक पर्स्पेक्टिव्ह टाकली. डिजिटल कॅटेगरी होती पहिलीच, त्याला मला पिक्चर लागलं.
हं.
आणि मीनाक्षी शिंदे काही कॉर्पोरेशनच्या तेव्हा महापौर होत्या.
हं.
दोन तीन वर्षांनी आल्यावर पण त्यांच्या ते पिक्चर लक्षात होतं की नाही ते पूर्ण क्रॅक गेलेली जमीन, ते दुष्काळाचं असं आणि त्याच्यावरती पाण्याचं ते शॉर्टेज, आणि ती अजूनही माझ्या पिक्चर लक्षात आहे. प्लीज लागले तिकडे.
हां.
ती बोलली नाही नाही म्हणून तुला प्राईज आहे. अरे म्हणलं इथे असं काही लिहिलेलं नाही आहे. आणि तेवढ्यात हे पण आले अजित सर, अजित पवार.
हां.
तेवढ्यात मी त्यांना भेटलो वगैरे. तेवढ्यात अरे मूर्खा वर चल वर, प्राईज डिस्ट्रीब्युशन सुरू आहे. मला कुठे काय लागले? अरे बोलतो हे पिक्चर लागले तेच ते प्राईज. पटकन मी घरी फोन केला, म्हटलं भाई बहुतेक प्राईज आहे, बहुतेक हे ऑनलाईन आहे, डायरेक्ट डिक्लेअर करणार. आणि हे कचऱ्यानी सगळे सगळं मधला गँगवे भरलेला, मी कुठेतरी कोपऱ्यात.
आणि नाव घेतलं डायरेक्ट मनोज मुसळे. हे धावत प- तिकडे तिकडे टांगा टाकत गेलो. म्हटलं पहिलं बक्षीस, म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. म्हटलं चला, म्हटलं सॉरी सर, म्हटलं मला माहितीच नव्हतं. अरे म्हणजे खालती लावलंय ना. म्हटलं मी काय ते पूर्ण बघितलं नाही, मला ती मैत्रीण म्हणते की तुझं इमेज लागली आहे खालती. म्हटलं काय माहिती नाही. म्हटलं एक्झिबिशन नाही आहे मला बोलले. म्हटलं मी काय गेलो नाही बघायला. असं करून ते खरं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते म्हणून त्याला वजन जास्त होतं आणि ॲज अ खिशाला वजन म्हणून एक लाख अडुसष्ट हजार हे होतं.
अ, छंद आणि व्यवसाय किंवा आपला उदरनिर्वाहाचं साधन याची सांगड घालताना तांत्रिक दृष्टी कशी आवश्यक असते हे आज मुसळे सरांशी गप्पा मारताना जाणवलं. मुसळे सर, तुमच्याकडून अधिकाधिक चांगले सामाजिक संदेश देणारे फोटोग्राफ्स आणि कलात्मकता ही यावी या अपेक्षांसह तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.